नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे दुपार नंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 19 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. पहिली बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक 6109 क्विंटल जाते. उन्हाळी कमीत कमी 100 सरसंद्र 1100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. बाजार समिती संगमनेर आवक 3714 क्विंटल जाते. उन्हाळी कमीत कमी 251 सरसंद्र 1181, जास्तीत जास्त दर 2111 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बाजार समिती कोपरगाव जाते. उन्हाळी या ठिकाणी आवक 3872 क्विंटल, कमीत कमी 500 सरसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 1722 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील.